पांडुरंग मुळे tamasha फडमालकाचे संचालक पप्पूशेठ मुळे यांचा वाढदिवस tamasha पंढरी नारायणगाव या ठिकाणी संपन्न. पांडुरंग मुळे मांजरवाडीकर tamasha मंडळाच्या फडाचे फडमालक आविष्कार उर्फ पप्पूशेठ मुळे व सुनील शिंदे यांचा वाढदिवस tamasha पंढरी नारायणगाव या ठिकाणी संपन्न करण्यात आला. नारायणगाव येथे लागलेल्या सर्व tamasha रावट्यांना पत्र देऊन या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी स्वप्नील शेठ मुंजाळ, किरण कुमार ढवळपुरीकर, अभय शेठ खैरे, आनंद शेठ दळवी, महेश शेठ बांगर, संभाजीराजे जाधव यांनी या दोन्ही मान्यवरांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मोठ्या संख्येने tamasha फडमालक बिगारी उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थित असणाऱ्या tamasha फडांनाही पप्पू शेठ मुळे यांच्या वतीने अन्नदान देण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.
या दुनियेतला राजा माणूस श्री आविष्कार उर्फ पप्पू शेठ मुळे आणि आमचे दुसरे मित्र सुनील शिंदे सर यांचा आज वाढदिवस आहे. दोघांनाही वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो हीच प्रार्थना मी माझ्या वतीने येडेश्वरी मित्रमंडळ बेल्हे आळेफाटा नारायणगाव ग्रुपच्या वतीने आणि स्वर्गवासी राजा गोगुंदा मित्रमंडळ बेल्हे यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या मंगल समयी सन्माननीय पप्पू शेठजी मुळे यांचा आज प्रगट दिन आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात पप्पू शेठ यांना शुभेच्छा देण्यासाठी, सदिच्छा देण्यासाठी. तरी मी संपूर्ण tamasha पंढरीच्या वतीने, फडमालक, मॅनेजर तसे या ठिकाणी उपस्थित सर्वांच्या वतीने, माझ्या कुटुंबियांच्या वतीने, माझे परममित्र अभय शेठ खैरे तसेच विकासजी नरवडे साहेब यांच्या वतीने सन्माननीय पप्पू शेठ यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो. त्यांचं भविष्य भविष्य आयुष्य सुखमय, सुख समृद्धीचं, यशाचं, भरभराटीचं, फलदायी, विकासदायी, आरोग्यदायी, सुखासमाधानाने भरभरून जावो. तसेच आमचे मित्र त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. त्यांचे आयुष्य सुख समृद्धीचे, यशाचे, भरभराटीचं, फलदायी, विकासदायी, आरोग्यदायी जावो आणि या दोन्ही व्यक्तींच्या हातून समाजसेवा, देशसेवा, आईवडिलांची सेवा घडो आणि त्यांना अशीच प्रगती लाभो ही आई मुक्ताईचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
उपस्थितीत जनसमुदाय सगळे. पप्पूच्या बाबतीत सांगायचं झालं तर पप्पूचे जे वडील होते बाळासाहेब, बाळासाहेबांचा मी एकदम जिवलग मित्र त्या काळातला. पण बाळासाहेबांच्या सुखदुःखात मी फार पूर्वीपासून त्यांच्या अडीअडचणीला आमची इतकी घट्ट मैत्री होती की ती शब्दात तोलता येणार नाही. पप्पू माझा हा एक कुटुंबातला घटक आहे, त्याचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं. आणि दुसरा वाढदिवस आहे आपला सुनील, स्वप्नील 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 सुनील सुनील सॉरी सुनील म्हणजे त्याच्या बाबतीत काय, त्याचे आचार्याच्या बाबतीत त्याचा हात कोण धरणार नाही. त्याचे केटरिंगचा धंदा आहे, एकदम उत्तम तो व्यावसायिक आहे, उत्कृष्ट स्वयंपाकी आहे. त्या दोघांचे भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं राहू. मी माझ्या खंडोबा मित्र मंडळ खैरेआळी, आदिशक्ती महिला मंडळ, आदिशक्ती प्रतिष्ठान, आदिशक्ती पतसंस्था आणि आमचे मित्र विकास भाऊ नरवडे, किरण कुमार ढवळपुरीकर, अजून बापू आणि युनुस भाई, सरजी नगरकर, अरुण शेठ वावळ, मॅनेजर बसलेत आमचे खेडकरांचे मॅनेजर जुने, छोट छोट आम्ही त्यांना छोटा हत्ती म्हणतो, सावंत. या सगळ्यांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो, थांबतो.
आपले पप्पू शेठ मुळे तसेच सुनील शेठ शिंदे या दोन्ही मित्रांच्या वाढदिवसानिमित्त आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचे पहिले सर्वांचे मनस्व स्वागत. यांना वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा देऊन थांबतो.
आज या पप्पूच्या आणि सुनीलच्या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व मित्रमंडळी, मी पण खरं जास्त कुठे भाषण करीतच नाही, हाच एक टेबल आहे आम्हाला भाषण करायला. खरं तर पप्पूच्या वाढदिवसाला त्याला शुभेच्छा द्यायचं, तो जन्माला आला आणि मी जन्माला आलो तसं माझ्या शुभेच्छा त्याला कायमच आहे. त्याचं जिथं आडन तिथं माझ्या शुभेच्छा, त्यांनी फोन करायचं फक्त का माझ्या शुभेच्छा हजर आहे. त्यामुळं आज या ठिकाणी त्याच्या त्या tamasha क्षेत्रात माझे पण पंचवीस एक वर्ष गेलेले राजे. मी याच्यात त्याच्याजवळून त्याच्याबरोबर तो नसताना मी त्याच्या व्यवसायाला कायम बरोबर राहत होतो. पण आजच्या या लोकनाट्य तमाशाच्या युगात त्याच्या वयाचा हुशार मालक मी काय बघितला नाही, असेल कदाचित तुम्हाला माहित नाही. त्याला त्याचा आज tamasha चालवणं म्हणजे सोपं नाही. tamasha चालवायचं म्हणजे त्या माणसाची बुद्धीच वेगळी असते आणि तो ते त्याच्या पद्धतीने राजांनी सांगितलं तसं तो बरोबर हँडल करतो.
त्याची ते हँडल करण्याची पद्धत, त्याची नम्रपणा, त्याच्यावर रागवून गेलेला माणूस गप पाच मिनिटात शांत होतो. आता त्याच्या काय जादू आहे काय मला माहित नाही, पण रागात येतो आणि गप पडतो. त्यांनी फक्त त्याच्या वाढदिवसानिमित्त तेवढी जादू मला दिली पाहिजे, कारण मला राग येतो, हा तो गप बसतो. हा, त्याच्यामुळं सुनीलला आणि पप्पूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवस कुणाचाही साजरा होत नाही. कौशल्य असणाऱ्या माणसाचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा होतो. आपण सगळे इथे जमलोय, कुणी कुणाचा वाढदिवस करतं आपणाला माहित आहे. ज्याच्यामध्ये कौशल्य आहे, ज्याच्यामध्ये सामाजिक दृष्टिकोन आहे, ज्याच्यामध्ये मदत करण्याची भूमिका आहे, अशा व्यक्तीचा वाढदिवस साजरा करत असतात. वाढदिवस साजरा करत असताना नुसते पैसे असून चालत नाही, त्याच्यासाठी मान्यवर मंडळी आणि उपस्थित असणारे मान्यवर ही इथं येणं गरजेचं असतं. पण पप्पू शेठच्या बद्दल आदर असणाऱ्या सर्व व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय मनाला आनंद वाटतो, कारण प्रत्येक वर्षी वाढदिवस होत असतो. वाढदिवस येतो आणि जातो, पण झालेल्या वर्षभराचा जो उपभोग असतो तो त्या माणसाचा त्या वाढदिवसा दिवशी आनंद देणारा असतो. मित्रांनो, पंढरीमध्ये ज्या वेळेला पंढरी स्थापित होते आणि पंढरीतून रावट्या निघतात, तोपर्यंत आपल्या सुद्धा कोणाचा वाढदिवसाचा वाढदिवस असेल, मला पप्पू शेठने अभय शेठ मगाशी सूचना केली की पंढरीत सुद्धा रावट्या लागल्यानंतर बारीक कार्यकर्ता असू दे, एखादा बिगारी असू दे, कर्मचारी असू दे, मॅनेजर असू दे, मालक तकडं धावतोय त्याचा नाही घ्यायचा. इथं जो आहे मालक किंवा इथं जो माणूस आहे त्याचा वाढदिवस आपण इथून पुढं आपल्या पंढरीमध्ये साजरा करायचा. त्याचा पुष्पहार आणि गोड काहीतरी त्याला प्रसाद पेढे वगैरे वाटायचं काम सगळं पप्पू शेठ म्हणले मी माझ्या वतीनं करणार, अशी मला सूचना पाच वाजता बोलवून त्यांनी दिलेली. दुसरी एक गोष्ट की इथून पुढच्या काळामध्ये सूर्यवंशी मामा पार्टी मुक्कामला असेल पप्पू शेठच्या वाढदिवसा दिवशी, तर त्या दिवशी त्या कंपनीला कायम जेवण त्या ठिकाणी त्या दिवशी जाणार आहे. हा एक नियम नेहमी लक्षात ठेवा. कोणाच्या पार्टी लक्षात नसेल थांबलेली तरी ती मला सांगा. पैसे खिशात असतात, पण पैसे खिशात असल्यानंतर देण्याची दानत लागते. पैसे उचलून तो जरूर देणार नाही, पण जेवायला बसाल शंभर माणसं बसू दे, दोनशे माणसं बसू दे, चारशे माणसं बसू दे, स्वप्नील भैया कधी त्यांनी मागं नाही बघितलं. त्यांच्या घराण्याची ती परंपरा आहे, मी तुम्हाला मागायच्याने सांगितलं. तर मला एवढंच सांगायचं आहे पप्पू शेठला की tamasha सृष्टी कमी होत चाललेली असं आपण म्हटलं जातो. आता रावटे किती आले तुम्ही पाहताय, पण इथून पुढच्या काळामध्ये tamasha सृष्टीमध्ये भरगच्च असणारं घरपण, भरगच्च असणारी भावकी, भरगच्च असणारं अंतकरण आणि भरगच्च असणारा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहे यल्लामाचा आणि मुक्ताईचा आहे. तुम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चला, कुठेतरी एकत्र या. आपण झेंडा फडकला क्रांतीचा केल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला वचन देतो. फक्त मला.
निमित्त आणि आमचे मित्र सुनील शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सगळे आल्याबद्दल, आमच्यावर प्रेम करणारे, त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो.